आपले कार्यकर्ते दुसऱ्याच्या दावणीला जाऊ द्यायचे नसतील तर मैत्रीपूर्ण लढती झाल्या पाहिजेत, असं मोठं वक्तव्य शिंदे गटाचे नेते Arjun Khotkar यांनी केलंय. काही जागांवर mahayuti तील तिन्ही पक्ष आग्रही आहेत, त्यामुळे एकमत होत नसेल तर तिथे मैत्रीपूर्ण लढती झाल्या पाहिजेत, असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर mahayuti मध्ये सर्वांनी समसमान जागा लढल्या पाहिजेत, आमच्या वाट्याला जास्त जागा आल्या पाहिजेत, असा आमचा आग्रह असल्याचं खोतकर म्हणाले.
नाही, आता त्याची मला कल्पना नाही. जालना ही जागा भाजपने मागितलेली एवढं मला माहीत आहे आणि त्याबद्दल त्यांची इच्छा असेल मैत्रीपूर्ण लढत तर आमची तयारी, काय अडचण नाही आम्हाला. लढावं मैत्री. बघा, लोकशाहीमध्ये कोणालाही उभा राहायचा अधिकार आहे, कोणालाही लढण्याचा अधिकार आहे, परंतु हा निर्णय वर पक्ष पातळीवर घेतला गेला तर मग निश्चितपणे आमची तयारी नाही.
जालना असू शकतं त्याच्यात.
आता वरच्या पातळीवरचे निर्णय काय घेतात मला माहित नाही ते मंडळी.